आजची जी ही संपूर्ण जयंतीची परिस्थिती आहे, जर एकाच विचारसरणीची आणि मनुवादी ताकदी जर सत्तेत बसलं तर पुढे जयंती करू देतील का नाही, हा देखील एक मोठा प्रश्न आहे. आज या देशामध्ये एवढे भयानक परिस्थिती निर्माण केलेली आहे, या परिस्थितीच्या माध्यमातनं तुम्हाला आजची निवडणूक ही जी येणारी निवडणूक आहे लोकसभेची, पुन्हा निवडणूक होते का नाही, पुन्हा होईल का नाही, ही शाश्वती सांगता येणार नाही. EVMमध्ये फ्रॉड करून दोन वेळेस नरेंद्र मोदी, EVMमध्ये फ्रॉड करून दोन वेळेस नरेंद्र मोदी ज्यावेळेस निवडून येतात, मी आजपर्यंत पाहिलं नाही, मी आजपर्यंत पाहिलं नाही. माझ्या उभ्या आयुष्यात 6-7 लाख मतांनी निवडून आलेला एकही उमेदवार रामविलास पासवानशिवाय आजपर्यंत मी पाहिला नाही. नरेंद्र मोदी स्वतः त्यांच्या मतदारसंघामध्ये 11 लाख वोटिंग झालं आणि त्यांनी त्यांच्या मतदारसंघात मतपेटीतून EVMमधून 12,86,000 मतं येतात, म्हणजे 1,86,000 मतं बोगस आलेली आहेत. ती संपूर्ण नरेंद्र मोदी वाराणसीला नरेंद्र मोदी हे खासदार असल्यामुळं, प्राईम मिनिस्टर असल्यामुळं त्यांची त्या ठिकाणी दंडेलशाहीमुळं त्यांची इन्क्वायरी झाली नाही.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी महानगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात आहोत आणि या ठिकाणी आत्ताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीची बैठक घेण्यात आली. त्या जयंतीच्या बैठकीमध्ये अनेक सूचना मांडण्यात आल्या. आज आपल्यासोबत माननीय राजाभाऊ आहेत, Rajabhau Bhosale. त्यांनी अतिशय महत्त्वाच्या सूचना मांडल्या, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी कोणत्या सूचना मांडल्या आणि त्या का मांडल्या आणि त्या मांडण्याचं काय कारण?
आजची जी ही संपूर्ण जयंतीची परिस्थिती आहे, जर एकाच विचारसरणीची आणि मनुवादी ताकदी जर सत्तेत बसलं तर पुढे जयंती करू देतील का नाही, हा देखील एक मोठा प्रश्न आहे. आज ही आंबेडकर जयंती सर्व अनुयायांना, भीम अनुयायांना मी हे सांगू इच्छितो की सर्व कार्यकर्त्यांनी व भीम अनुयायांनी आपलं आजचं एक मत वाचवण्यासाठी काय करता येईल ते सर्व पणाला लावून करावं.
कारण जे काय आज आपण कमवलेलं आहे ते बाबासाहेबांमुळंच. आज आपण माणूस म्हणून माणसात जन्माला आलो, माणसात राहतोय ते बाबासाहेबांमुळं. तर आम्ही फक्त ही जयंती त्यांचा उत्सव म्हणून करू नये, त्याला जत्रेचं स्वरूप न देता त्या ठिकाणी असे उपक्रम राबवले पाहिजेत ज्याच्या माध्यमातनं जनतेला जागरूकता येईल, त्यांना त्यांचा मताचा अधिकार कळेल, त्यांना त्यांचं मत देण्याचा अधिकार कळेल व त्या ठिकाणी ते काम करत असताना त्या जयंतीमध्ये संविधानाला वाचवण्यासाठी ज्या ज्या गोष्टी घडवण्यात येतील त्या त्या घडवण्याचा आणि करण्याचा प्रयत्न या ठिकाणी या कार्यकर्त्यांनी केला पाहिजे. हे मी याच्याकरता सांगतो की दरवर्षी जयंती आम्ही करतोयच. या पुणे शहरामध्ये या ठिकाणी पुणे महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन मदत करतंयच. त्याचप्रमाणे आपल्यासारख्या सम्यक क्रांतीसारखे चॅनल जे आहेत हे कार्यकर्त्यांची भावना या त्या याच्यामध्ये सांगत असतात, त्या चॅनलच्या माध्यमातून जगापर्यंत पोचवत असतात. हे करत असताना त्या चॅनलच्या माध्यमातनं, Samyak Kranti या चॅनलच्या माध्यमातनं आम्ही त्यांनाही धन्यवाद देतो आहे की हे ज्या पद्धतीने तुम्ही कार्यकर्त्यांना जगवण्याचा प्रयत्न करताय आणि कार्यकर्त्यांच्या भावना सूचना ह्या संपूर्ण जगापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करताय, त्याचप्रमाणे आज या देशामध्ये एवढे भयानक परिस्थिती निर्माण केलेली आहे, या परिस्थितीच्या माध्यमातनं तुम्हाला आजची निवडणूक ही जी येणारी निवडणूक आहे लोकसभेची, पुन्हा निवडणूक होते का नाही, पुन्हा होईल का नाही ही शाश्वती सांगता येणार नाही. कारण आज जे सत्तेमध्ये बसलेले नरेंद्र मोदी जे आहेत त्यांनी आज प्रत्येक यूट्यूब चॅनलला जवळजवळ बंदी घातलेली आहे. बऱ्याचशा त्यांच्या विरोधात बातम्या देणाऱ्या यूट्यूब चॅनलला बंदी घातलेली आहेत. यूट्यूबवाल्यांनी सांगितलं भारत सरकारने आम्हाला बंदी घालायला लावली म्हणून आम्ही बंद केलेले आहेत. या पद्धतीचं जर तानाशाहीचा जर प्रकार घडत असेल तर नक्कीच भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये या देशामध्ये फार मोठी क्रांती होईल. आणि ही लोकशाही जी आहे टिकवण्यासाठी, ही लोकशाही टिकवण्यासाठी जे जे करता येईल, आपल्याला लोकशाही जर टिकवायची असेल तर हा आणि देश वाचवायचा असेल, संविधान वाचवायचं असेल आणि लोकतंत्र वाचवायचं असेल तर आम्हाला त्या पद्धतीने कामं करणं गरजेचं आहे. EVM या देशातनं हद्दपार करणं गरजेचं आहे, कारण EVM जगामध्ये फक्त 5 ते 7 देशामध्ये चालू आहे. ते सर्व देश त्या जनता तिकडच्या गुलाम आहेत. डिक्टेटरशिप जर इकडून घालवायची असेल तर आणि एक विचारसरणी ही घालवायची असेल तर आम्हाला EVM देखील घालवणं गरजेचं आहे. ह्या आंबेडकर जयंतीनिमित्त हे बाबासाहेबांनी लिहिलेलं
तुम्ही जी काही खेद मांडला आहे तो महानगरपालिकेच्या जयंतीच्या बैठकीमध्ये मांडलेला आहे.
हो हो हो.
परंतु ह्या सूचना त्या ठिकाणी मांडल्या जात नाहीत, तरीसुद्धा तुम्ही मांडलेल्या आहे, तर ते तुम्ही धाडस का केलं?
हां, संविधान जे आहे त्या संविधानामुळं आज मी माणूस म्हणून मी या ठिकाणी जगतो आहे. जर संविधान नसतं तर मला पाणी पिण्याचा देखील ग्लासात अधिकार नव्हता, बरोबर आहे. तसेच आजही तुम्ही जर कुठे बाहेर गेलात, पुणे शहर सोडून अनेक खेड्यापाड्यांमध्ये गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला माणूस म्हणून जगण्याचे अधिकार नाही आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला पाणी देखील आज तुमची गाडगी मडके ते बाहेर ठेवावे लागतात, ते तुमची तुम्ही धुवून ठेवायची. तुम्हाला हॉटेलांमध्ये जायला बंदी आहे. आत्ताच ठाणे जिल्ह्याचा जो साकेत भोसले नावाच्या मुलाची हत्या झाली, या सर्व गोष्टींचा विचार आपल्याला करणं गरजेचं आहे की या संविधान असताना जर या पद्धतीने या बहुजन समाजाची दशा आहे तर संविधानाच्या नंतर आणि संविधान गेल्यावर तर काय होईल. आणि या ठिकाणी महिलांची जी पूर्वी रामराज्यामध्ये जी महिलांची अवस्था होते तीच पुन्हा सती जाण्याची, एका महिलेला पाच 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 पुरुष हे पती म्हणून बोलून घ्यायची, ह्या जर घटना घडणार असतील तर आम्ही त्या संविधान वाचवण्यासाठी तन मन धन आणि रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या मनुवादी ब्राह्मणवादी ताकदींच्या विरोधात आम्ही लढाई लढू. त्यासाठी आम्ही शहीद झालो तरी आम्ही या गोष्टीला घाबरणार नाही. परंतु आम्ही आज ज्या या ठिकाणी एकत्र आलो तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आलो आणि ही जयंती
तुम्ही असं म्हटलं जयंतीच्या सूचनेच्या वेळी भाषण करताना तुम्ही अशी सूचना मांडली की ही कदाचित शेवटची जयंती असेल, पुढच्या वर्षी जयंती होईल का नाही.
याची काही शाश्वती सांगता येत नाही असं का म्हणाले?
EVMमध्ये फ्रॉड करून दोन वेळेस नरेंद्र मोदी, EVMमध्ये फ्रॉड करून दोन वेळेस नरेंद्र मोदी ज्यावेळेस निवडून येतात, मी आजपर्यंत पाहिलं नाही, मी आजपर्यंत पाहिलं नाही. माझ्या उभ्या आयुष्यात 6-7 लाख मतांनी निवडून आलेला एकही उमेदवार रामविलास पासवानशिवाय आजपर्यंत मी पाहिला नाही. नरेंद्र मोदी स्वतः त्यांच्या मतदारसंघामध्ये 11 लाख वोटिंग झालं आणि त्यांनी त्यांच्या मतदारसंघात मतपेटीतून EVMमधून 12,86,000 मतं येतात, म्हणजे 1,86,000 मतं बोगस आलेली आहेत. ती संपूर्ण नरेंद्र मोदी वाराणसीला नरेंद्र मोदी हे खासदार असल्यामुळं, प्राईम मिनिस्टर असल्यामुळं त्यांची त्या ठिकाणी दंडेलशाहीमुळं त्यांची इन्क्वायरी झाली नाही. निवडणूक आयोगासमोर गेल्या वर्षीच्या इलेक्शनला, गेल्या वेळेसच्या इलेक्शनला, 19च्या इलेक्शनला त्या ठिकाणी 37,572, 37,572 ह्या तक्रारी नोंदवल्या होत्या. त्या तक्रारी त्यांचं निवारण केलेलं नाही आहे. 372 मतपेट्यांमध्ये हे फ्रॉड होऊन झालेले आहेत. कुठे जास्तीची मतं निघाली, कुठं कमी मतं निघाली. जर अशाच पद्धतीने जर यांनी डिक्टेटरशिपच्या पद्धतीने जर ही इलेक्शन लढवली तर येणाऱ्या भविष्यकाळामध्ये हिंसाचार वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही देश, संविधान, लोकतंत्र आणि या देशातील प्रत्येक व्यक्तीचा, प्रत्येक मानवाचा हक्क आणि अधिकार, फंडामेंटल राईट वाचवायला आम्ही काही कुठल्याही स्तरावर जाण्याची आमची तयारी आहे. यासाठी आम्ही सर्व कार्यकर्त्यांना आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं विनंती करतो की सर्वांनी या कार्यक्रमामध्ये आपला मतदानाचा हक्क, आपल्या संविधान वाचवण्याचा अधिकार, संविधान वाचवण्यासाठी काय करता येईल ते पाहावं, लोकतंत्र वाचवण्यासाठी काय करता येईल ते पाहावं आणि देश वाचवण्यासाठी काय करता येईल ते पाहावं. आणि आम्ही उत्स्फूर्तपणे सर्व तरुण, वयोवृद्ध, मध्यम याच्या वयाच्या कार्यकर्त्यांना, महिलांना नम्र विनंती करतो की देश, संविधान, लोकतंत्र वाचवण्यासाठी सर्वांनी एकत्र यावं ही नम्र विनंती करतो. थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.